Pune जिल्ह्यातील राजगुरुनगर नगरपरिषदेच्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये चक्क नगरसेवक पदासाठी कोट्यवधींची बोली लागल्याची गंभीर माहिती समोर आली आहे. किशोर संभाजी थिगळे यांनी ही ओबीसी पुरुष जागेची बोली जिंकली, तर सर्वसाधारण महिलेची जागा सुनंदा बाळासाहेब थिगळे यांनी जिंकली. हे आता स्पष्ट झालंय. थिगळस्थळ भागातील एकविरा मंदिरात झालेल्या बैठकीत ही बोलणी झाली असून त्यानंतर हे उमेदवार बिनविरोध निवडून आल्याची घोषणा देखील करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकाराचा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ Pune breaking न्यूजच्या हाती लागला असून त्यात संबंधित उमेदवार स्पष्ट दिसतंय. या प्रकरणामुळे स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. मात्र याबाबत बिनविरोध उमेदवार यांनी सदरची घोंगडी बैठक होती, त्यामध्ये आम्ही सर्वानुमते बिनविरोध निवडणूक केल्याचं सांगत आहेत.
ए, हात वर करा जरा. ओ, किती या ना.
आहे, आहे, आहे. आहे, आहे, आहे.
अहो, या हो.
नाही, नाही, राहू द्या. फोटो आमचा चांगला येत नाही.
एक जण कोणतरी बोला ना, बोला ना कोणतरी एक जण.
आज या ठिकाणी हे पहा, आज या ठिकाणी आता थिगळस्थळ ग्रामस्थांची नगर परिषदेच्या बिनविरोध निवडणुकी संदर्भात यासाठी आपण मीटिंग आयोजित केलेली होती आणि आपण सर्वजण ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि बिनविरोध निवडणूक करण्यासाठी आपल्या प्रभाग एकची आपण सर्वांनी सहकार्य केलं. विशेषतः जे इच्छुक उमेदवार होते त्या सर्व इच्छुक उमेदवारांनी अतिशय मोठं मन दाखवून ही निवडणूक ही बिनविरोध केलेली आहे. आणि आपली थिगळस्थळाची जी एकी आहे ती एकी अशी भक्कमपणे या ठिकाणी आपण निर्माण केलेली आहे. याचा आपला सर्व थिगळस्थळ ग्रामस्थांना सार्थ अभिमान वाटतो. या ठिकाणी आपण बिनविरोध करताना आपला OBC पुरुष म्हणून किशोर संभाजी थिगळे आणि सर्वसाधारण महिला सुनंदा बाळासाहेब थिगळे या दोघांची या ठिकाणी बिनविरोध निवडणूक केलेली आहे. आणि या दोघांच्या सर्वांच्या सर्वांच्या वाजून अभिनंदन.
करूया आणि यापुढेही आपण अशीच एकी दाखवून संपूर्ण राजगुरुनगरमध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये आपला एक आदर्श या ठिकाणी आपण निर्माण करत आहोत. याचा आपल्या सर्व थिगळसर ग्रामस्थांना अतिशय मोठेपण आहे, अभिमान आहे. याचं या ठिकाणी मी सांगून या ठिकाणी आजची सभा संपली, अतिशय खेळीमेळीचं वातावरण संपली असं मी जाहीर करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.